प्रेक्षकांसाठी एक गंमत आहे. आम्ही घेऊन येतोय devgad hapus baby mango.
wow Wow, खूप छान.
हा इतकाच आंबा पूर्ण झाडावरतीच मॅच्युअर होतो, होतच नाही हा मँगो.
म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठा होतच नाही. अच्छा.
आणि आम्ही हा मार्केटमध्ये पहिल्यांदा घेऊन आलो. तुम्हाला आमच्या <laughs> नक्की.
वाव, ते मी सुद्धा हे असं बघितलं नाही आजपर्यंत. बघा किती छान आहे baby Mangoes. आजपर्यंत कोणी बघितलं नसेल, आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच हा बेबी मँगो आपण इंट्रोड्यूस करतोय.
त्याच्यामध्ये एक युनिक कोड आहे या स्टिकरच्या मागे.
हा,
तर हा 71 हा नंबर जर तुम्ही मेसेज केला तर तुम्हाला आमची पूर्ण माहिती येणार, शेतकऱ्याचं नाव, शेतकऱ्याची लँड कुठे आहे, त्याचा पत्ता आणि त्याचा मोबाईल नंबर.
हो का? वाव, म्हणजे
ते आम्हाला GI certificate मिळालेलं आहे.
वाव, ते GI certificate काय असतं?
GI certificate म्हणजे जॉग्राफिकल आयडेंटिफिकेशन, म्हणजे तुम्ही प्रॉपर devgad आहात त्याचं शासनाकडून एक सर्टिफिकेट मिळालेलं आहे.
अच्छा, ओके.
आणि
मंडळी नमस्कार, wow Snehal मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे Dadar ला शिवसेना भवनच्या अगदी समोर छेडा स्टोर्स मध्ये. हे चालू आहे आंबा महोत्सव. ज्या देवगडचे हापूस आंबे शेतकरी टू ग्राहक, म्हणजे शेतातून डायरेक्ट आपल्या घरात, अमृतासारखी चव आहे आंब्यांची. आता आपण आज जाणार आहोत आणि बघणार आहोत काय काय व्हरायटी आहेत, काय काय त्यांचे रेट्स आहेत ते. या माझ्यासोबत.
तर इथे यायचं कसं ते मी आधी तुम्हाला सांगते. Dadar वेस्टला आल्याच्या नंतर शिवसेना भवनपर्यंत यायचं आहे. शिवसेना भवनच्या तिथून रोड क्रॉस करून समोरच्या रोडवर यायचं आहे. तिथे तुम्हाला आस्वाद रेस्टॉरंट दिसेल. आस्वाद रेस्टॉरंटच्या अगदीच बाजूला हे रमेशभाई छेडा यांचं युअर्स ट्रुली छेडा नावाचं स्टोअर्स दिसेल.
आणि जिथे हा आंबा महोत्सव चालू आहे.
शेतकऱ्याच्या शेतातून डायरेक्ट आपल्या घरात, म्हणजेच आंब्याच्या बागेतून डायरेक्ट आपल्याकडे ही आंब्याची डिलिव्हरी होणार आहे. आतमध्ये आले मी आणि आहा हा, इतका घमघमाट सुटलेला आहे आंब्यांचा, अप्रतिम.
आणि मी आलेली आहे छेडा स्टोर्स मध्ये, जिथे आपल्याला हे हापूस आंबे बघायला मिळत आहेत. नमस्कार, नाव काय दादा तुझं?
नमस्कार, मी प्रणीत खोपकर.
हा,
तर हे आंबे हे प्रॉपर devgad आहेत. devgad मध्ये इळेसाडा नावाचं गाव आहे, तिथे आमच्या बागा आहेत.
अच्छा, वाव,
म्हणजे पूर्ण devgad मध्ये आमच्या बागा आहेत. devgad कॉलेजची बाग पण यावर्षी आमच्याकडेच आहे.
वाव
तर याच्यासाठी आम्हाला GI certificate मिळालेलं आहे.
वाव, ते GI certificate काय असतं?
GI certificate म्हणजे जॉग्राफिकल आयडेंटिफिकेशन, म्हणजे तुम्ही प्रॉपर devgad आहात त्याचं शासनाकडून एक सर्टिफिकेट मिळालेलं आहे.
अच्छा, ओके,
आणि यावर्षी त्याचे टॅग पण आहेत काही आंब्यांवरती, तर ते पण आमच्याकडे अवेलेबल आहे, ते दाखवतो मी तुम्हाला.
अच्छा अच्छा. मग ते आपल्याला गव्हर्नमेंट देतं का?
गव्हर्नमेंट देतं आपल्याला, पणन विभाग देतो.
अच्छा, म्हणजे तुमचा आंबा अगदी चोख आहे हे आपल्याला प्रमाणपत्र मिळालेलं आहे.
हो हो ना, हो हो, प्रमाणपत्र मिळालेलं आहे.
अच्छा अच्छा. आणि
This is from Devgad.
तर मंडळी, हा जो आंबा आपल्याला दिसतोय हा devgad मधला आहे आणि शेतकरी टू ग्राहक असा हा आंब्याचा प्रवास आहे. तर हेच कॉन्सेप्ट आहे ना, शेतकरी टू ग्राहक आहे, डायरेक्ट शेतातून आपल्या घरात.
हो, डायरेक्ट शेतातून आपल्या घरात.
तर हे दादा आहे, त्यांची स्वतःची शेती आहे आणि तिथून आपल्याला हे सप्लाय करतायत, हो ना.
बरोबर.
तर दादा, सांगू शकशील ह्याच्या साईजेस काय असतात?
आमच्याकडे साईजेस खूप साईजेस आहेत अवेलेबल. मी तुम्हाला कटबीट होत आहे.
तर दादा, हा स्टिकर असतो का तो?
हो, हा शासनाने आम्हाला स्टिकर दिलेला आहे, ती लिहिलेला आहे चेक if original.
अच्छा,
तर हा व्हॉट्सॲप नंबर आहे. त्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही या स्टिकरचा जर फोटो पाठवला तर तुम्हाला त्यातून एक मेसेज येतो आणि त्या मेसेज नंतर तुम्ही हा एक स्टिकर निघतो.
ओके, येस, अच्छा,
त्याच्यामध्ये एक युनिक कोड आहे या स्टिकरच्या मागे.
हा,
तर हा 71 हा नंबर जर तुम्ही मेसेज केला तर तुम्हाला आमची पूर्ण माहिती येणार, शेतकऱ्याचं नाव, शेतकऱ्याची लँड कुठे आहे, त्याचा पत्ता आणि त्याचा मोबाईल नंबर, हे सगळं येणार.
हो का, वा, म्हणजे कुठल्या शेतातून हे पीक घेतलंय, म्हणजे तुमच्या जागेचा पूर्ण ह्याची माहिती सगळं कळणार.
नक्की नक्की, हो, पूर्ण माहिती आहे.
वा, हे खूपच म्हणजे छान आहे, आम्हालाही माहितीच नव्हतं.
नक्की नक्की. या वर्षी शासनाने चालू केले आहे.
अच्छा,
GI certificate आमच्याकडे अगदी 5 वर्ष जुनं आहे, पण तुम्हाला प्रत्येक आंबा हा कोणत्या बागेतून येतोय याचीही माहिती आता मिळू शकते.
हो का. मग आता आपण समजा पेटी घेतली तर सगळ्या आंब्यावर आपल्याला टॅग मिळणार, म्हणजे कुठेही फसवणूक होणार नाही.
सगळ्या आंब्यावरती ते टॅग मिळेल, कुठेही फसवणूक होणार नाही.
तर आजकाल काय होतं, बऱ्याचदा आपली फसवणूक होते, दुसऱ्या दुसऱ्या राज्यातून आपल्याकडे हापूस आंबे, devgad चे आंबे, रत्नागिरीचे आंबे करून विकले जातात.
बरोबर बरोबर बरोबर.
तर त्याच्यासाठी हे खास म्हणजे खूप चांगलं केलेलं आहे शासनाने आणि त्याच्यात तुम्ही उतरलेला आहात, म्हणजे तुम्ही त्याला ग्रांट तुम्हाला त्याची मिळालेली आहे, त्याच्यासाठी तुला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स.
नक्की नक्की. हो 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 हो, thank you.
हा, आणि दादा आता मला हे सांग, ही साईज जी आहे ही सर्वात मोठी साईज का?
ही सर्वात मोठी साईज आहे. ही 300 ग्रॅम प्लस ची साईज आहे.
अच्छा अच्छा.
याचं वजन 300 ग्रॅम प्लस आहे.
आता साधारण हे आंब्याचा आपला जे सीझन आहे हा 3 महिने चालेल ना?
हा, 3 महिने, एक मे एंड पर्यंत सीझन चालतो.
मे, जून, जूनच्या फर्स्ट वीक पर्यंत असा चालतो.
हा, जूनच्या वीक पर्यंत.
तर ही सर्वात आपली 3 नंबर साईज.
ही सगळ्यात लास्ट साईज आहे, मोठी साईज आहे. आपली साईज ही 4 नंबर पासून सुरुवात होते.
हो का,
4 नंबरचं फळ आहे, 3 नंबर, 2 नंबर, 1 आणि जम्बो साईज A1.
1 नंबर. मग आता ही साईज किती झाली?
ही 4 नंबर साईज, ही A1 झाली सर्वात जम्बो.
ही 4 नंबर, ही अच्छा. आता अजून 2 साईज दाखव ना.
अजून 2 साईजेस. ही 3 नंबर साईज झाली.
अच्छा, हे बघा, ही 3 नंबर साईज आहे.
हे असं सगळं तुम्हाला पॅकिंग ठेवावंच लागतं ना?
ही आम्ही व्यवस्थित पॅकिंग करून आणतो. काय आहे, बऱ्याचदा सगळे 5 डझनची 4 डझनची पेटी आणतात, त्यातून खूप आंबे
हे होतात, डॅमेज होतात.
डॅमेज होतात. ती डॅमेज होऊ नये म्हणून आंब्याची आम्ही खूप काळजी घेतो.
तर बघा, एकदम प्रॉपर पॅकिंग मध्ये आपल्याला हे आंबे मिळत आहेत.
हे पॅकिंग अगदी तिकडेच होतं, गावीच होतं.
हो का, वा छान. आणि ही साईज आपली?
ही 2 नंबर साईज आहे.
ही 2 नंबर साईज. त्याचं शेल्फ लाईफ किती असतं?
याचं शेल्फ लाईफ हे पिकायला 7 दिवस घेतात जर कच्चा आंबा असेल तर.
नाही, आता हा जो आंबा आहे हा खाण्यायोग्य आहे ना?
हा पिकला आहे, खाण्यायोग्य आहे, हा पुढचे 7 दिवस चालू शकतो नक्की.
7 दिवस चालू शकतो. अच्छा.
प्रणीत मला आंब्याच्या साईज तर दाखवतोच आहे, पण एवढी प्रचंड गर्दी आहे छेडांच्या दुकानात की त्याला तेवढं ते शक्य होत नाही आहे. आणि आत्ता आंब्यांचा रेट 1000 रुपयापासून पर डझन असा आहे. पुढे ते फ्लक्च्युएट होऊ शकतील.
कोणी दिलं नाही अजून, ॲड बीड तर आली नाही. म्हणजे हे मिळाले सगळ्यांना, म्हणजे जे ऑथेंटिक आहेत त्या सगळ्या.
दादा, हे काय एवढे छोटे मँगोज?
आमच्याकडे तुमच्या प्रेक्षकांसाठी एक गंमत आहे. आम्ही घेऊन येतोय devgad hapus baby mango.
wow Wow, खूप छान.
हा इतकाच आंबा पूर्ण झाडावरतीच मॅच्युअर होतो, होतच नाही हा मँगो.
म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठा होतच नाही. अच्छा.
आणि आम्ही हा मार्केटमध्ये पहिल्यांदा घेऊन आलो. तुम्हाला आमच्या <laughs> नक्कीच
हो, ते मी सुद्धा हे असं बघितलं नाही आजपर्यंत. बघा किती छान आहे baby Mangoes. आजपर्यंत कोणी बघितलं नसेल, आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच हा बेबी मँगो आपण इंट्रोड्यूस करतोय आणि ते सुद्धा प्रणीतमुळे हे शक्य झालेलं आहे. <laughs> छान. तर हे आपण किलोनी देतो का पेटी देतो का?
30 ते 35 आंब्याची एक पेटी असते, आम्ही ती पेटी देतो.
अच्छा.
ॲक्च्युली नवीन कस्टमरसाठी आम्ही अर्धा डझन आंबा पण अवेलेबल करून देऊ शकतो, अर्धी पेटी पण अवेलेबल करून देतो, जेणेकरून आमची एक चव तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि नंतर आपलं बदल.
वाव, छान. वाव, छान. पोचली पाहिजे. अच्छा. आणि दादा मला एक सांग, हे सगळे आपले नॅचरली पिकवलेले आहेत ना?
हो हो, 100% नॅचरली पिकवलेले आहेत. मी स्वतः केमिकल इंजिनियर आहे.
अच्छा.
केमिकलमुळे काय दुष्परिणाम होऊ शकतात ते मला चांगलं माहिती आहे.
हानी, हो.
हे कोणतेही केमिकल, कार्बाईड आणि
म्हणजे कसलीही फवारणी केलेली नाही.
कोणती फवारणी केलेली असे नाहीये.
नाहीये. नाहीये. तर सगळे प्रत्येक फळ आपल्याला हे नैसर्गिकरित्याच पिकवलेलं मिळणार आहे.
नैसर्गिकरित्या पिकवलेलं. टॅग लाईनच आहे, नैसर्गिकरित्या गवताच्या आडीमध्ये पिकवलेला devgad hapus आंबा.
वा. आता दादा मला एक सांग की mumbai मध्ये जर कोणाला डिलिव्हरी हवी असेल तर कसं काय शक्य होईल?
आम्ही होम डिलिव्हरी करतो.
मग त्याचे काही चार्जेस घेता का?
हा, त्याचे जे काही चार्जेस असतात डिलिव्हरीचे, आता आम्ही Dadar मध्ये म्हणजे कोर mumbai मध्ये असल्यामुळे कमीत कमी 200 रुपयामध्ये तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळेल.
आणि समजा विरारला वगैरे त्या साईडला जर कोणाला हवं असेल तर?
200 रुपयेच आम्ही डिलिव्हरी चार्ज घेतो.
अच्छा.
तर मंडळी, कुठेही mumbai त तुम्ही असाल तर आपल्याला हे आंबे आता घरपोच मिळणार आहेत.
जास्तीत जास्त डिलिव्हरी.
हो ना? प्रणित खोपकर.
हो.
तर स्क्रीनवर मी प्रणित खोपकरचे नंबर देते आहे, त्याला तुम्ही नक्की संपर्क करा आणि नैसर्गिकरित्या पिकवलेल्या आंब्यांची चव चाखा.
नमस्कार.
असलेल्या नैसर्गिक पिकवलेल्या आंब्यांविषयी तू मला, माझ्या व्ह्युअर्सना छान इन्फॉर्मेशन दिलीस, त्याच्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद आणि तुझ्या या बिझनेससाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण नमस्कार.
तरी आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, कोण नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.